मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्रीने तिच्या एक्स बॉयफ्रेंडबद्दल मोठा खुलासा केला आहे. तर ती अभिनेत्री आहे अनुषा दांडेकर. एकेकाळी टीव्ही अभिनेता करण कुंद्रासोबत तिचं अफेअर खूपच गाजलं होतं. पण ब्रेकअप नंतर अनुषाने आता तिच्या एक्स बॉयफ्रेंडवर केलेले गंभीर आरोप ऐकून चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. दरम्यान अनुषा दांडेकरचा एक जुना व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. त्यात तिने तिच्या एक्स बॉयफ्रेंडबद्दल बोलताना एक खूप मोठा खुलासा केलाय. तिने त्या व्यक्तीचं नाव घेतलं नाही, पण तिचं हे विधान थेट करण कुंद्रा याच्याशी जोडलं जात आहे. याबद्दल बोलताना अनुषा म्हणाली, एकदा तिला एका डेटिंग ॲपच्या जाहिरातीसाठी करार करावा लागला होता. तो करार खूपच मोठा होता आणि त्यासाठी तिला बक्कळ पैसा सुद्धा मिळाला होता. तिने तिच्या बॉयफ्रेंडलाही त्यामध्ये सहभागी करून घेतलं. याच डेटिंग ॲपचा वापर करून तिच्या बॉयफ्रेंडने इतर मुलींशी बोलायला सुरुवात केली. या ॲपचा वापर करून तो खूपच मुलींशी बोलायचा. तेव्हा मला जाणवलं की तो अनेकदा चीटिंग करत होता. इतकंच नाही तर अनुष्का दांडेकरने त्याच्यावर अत्यंत गंभीर आरोप लावत म्हटलं की तो अख्ख्या मुंबईसोबत झोपत होता. अनुष्काचा या थेट विधानामुळे इंडस्ट्रीत मोठी खळबळसुद्धा उडाली आहे. दरम्यान अनुषा दांडेकर आणि अभिनेता करण कुंद्रा यांचं नातं खूपच गाजलं होतं. दोघेही अनेक रियालिटी शोमध्ये एकत्र दिसत होते. जवळपास 5 वर्ष एकमेकांना डेट केल्यानंतर 2020मध्ये या दोघांनी ब्रेकअप घेतला. त्यानंतर करण कुंद्रा हा बिग बॉस विजेती अभिनेत्री तेजस्वी प्रकाशच्या प्रेमात पडला. गेली जवळपास 4 वर्ष हे एकमेकांना सध्या डेट करत आहेत.